स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे लाचखोर पीआयच्या घरातून सोन्याची बिस्किटे जप्त, सव्वादोन कोटींचे घबाड हाती लागले. धुळे येथील स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे लाचखोर पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे यांच्या घरातून साठ लाख रुपये किमतीची सोन्याची बिस्किटे आणि दागिने झडतीमध्ये आढळून आली. याशिवाय सत्याहत्तर हजार रुपये किमतीची चांदीची भांडी व दागिने तसेच त्यांच्या कुटुंबाच्या व इतर व्यक्तींच्या नावे सुमारे एक कोटी पंचाहत्तर लाख रुपयांच्या स्थावर मालमत्तेच्या खरेदी खताचे दस्तऐवज देखील आढळून आले आहेत. एकूण दोन कोटी पस्तीस लाख सत्याहत्तर हजारांचे घबाड एसीबीच्या हाती लागले आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे, पोलीस हवालदार नितीन मोहने आणि पोलीस हवालदार अशोक पाटील यांच्याविरुद्ध एक एप्रिल रोजी सापळा कारवाई होऊन दोन एप्रिल रोजी दोंडाईचा पोलीस स्टेशन येथे भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम कलम अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. या गुन्ह्यात त्यांना अटक करण्यात आली आहे. संशयितांना मंगळवारी न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्यांना दोन दिवस पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले आहेत. दरम्यान लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने मंगळवारी पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे यांच्या राहत्या घराची झडती घेतली. त्यात दोन कोटी रुपयांपेक्षा अधिक रक्कमेची मालमत्ता आढळून आली असून हे संपूर्ण घबाड जप्त करण्यात आले आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस उपअधीक्षक अभिषेक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तपासी अधिकारी पोलीस निरीक्षक श्रीमती रुपाली खांडवी करीत आहेत. सिमी संघटनेवर पाच वर्षांसाठी बंदी. नाशिक दिनांक तीन एप्रिल दोन हजार चोवीस बेकायदेशीर कृत्ये प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे सदुसष्ट सुधारणा दोन हजार चार अन्वये Students Islamic Movement of India SIMI या संघटनेवर बंदी घालण्यात आली आहे. याबाबतीची अधिसूचना एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी केंद्र शासनाकडून प्रसिद्ध करण्यात आली असून पुढील पाच वर्षांसाठी ही बंदी असणार आहे, अशी माहिती अपर जिल्हादंडाधिकारी राजेंद्र वाघ यांनी दिली आहे. याविषयी राज्य शासनाकडून सर्व जिल्हाधिकाऱ्यांना पत्रान्वये कळविण्यात आले असून या कायद्याच्या तरतुदीनुसार आवश्यक ती कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत.